बॅटरी आहे ना?
आहे ना तर.
धर धर, बॅटरी घेऊन जा, व्यवस्थित बघून जा. आधीच भीती बाई, व्यवस्थित बघून जा. मग पाहुणा आणि काय चाललंय काय नाही?
काय नाही, सरपण कुठून आणलंय?
सरपण आपल्या इथून कुपीत ठुलेलं होतो, ते मध्ये झाड तोडलं नव्हतं का?
हा.
तेव्हा ते ठुलतं, पावसामुळं आपलं कुपीत ठुलतं. चांगलं आहे ना सरपण? चांगलं पेटत आपलं, झालं थंडी गारठ्याचं तापायला.
मग काय? बरं झालं शिकुटी केली.
मग काय आहे तर शेकुटी पाहिजेनच ना. काय खरं असतंय.
हो, तिथं काय तर हाय हो.
हा. कुठं?
तिथं बघा काय तर पिल्लू कशाचं तर.
जाऊन ते कुठे काय असतं तेव्हा.
अहो बघा पिल्लू कशाचं तर.
चल बरं दाखव.
जावा तुम्ही, मी नाही बॅटरी.
बेती दे बरं.
बॅटरी बघून दे बरं, थांब बघून दे.
हळू जा.
कुठं आहे बे?
तिथं हाय बघा पिल्लू, बिबट्यासारखं दिसतंय बहुतेक.
तुम्हीच येऊन दाखवा इकडे, काय आहे, कुठे दाखवा.
कुठे दाखव बरं.
तो का तो का दाखवा.
हो, काय आहे हे?
लय जवळ जाऊ नका.
लको लको बिबट्याचं पिल्लू आहे. चला हे, चला, पळाय पळाय आहे, चल चल.
आयलं रे, बिबट्याचं पिल्लू रे.
आहे बी असं, आहे बी असू शकते रे त्याची.
आज आपला फराळच होता.
आई बी होती रे बाबा, पळा पळा पळा.
पळा रे बाबा, भरणं बिरणं गेलं तिकडं चुलीत, आपला जीव गेल्यावर काय करा. पळा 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 लवकर पळा, ए पळा लवकर, चला घर गाठायचं बघा लवकर, वस्ती गाठायची बघा. माणसं बोलवा, माणसं बोलवा, कालवा करा.
हा. लयच अवघड आहे रे बाबा. आता काय रानात जाणार नाही मी तर.
जाळू दे त्या मोठीचा.
आता काय रानात जायचं नाही
आधीच कशाला
आता काय पळा पण
सकाळपर्यंत.
भाऊ
त्या बिबट्याच्या फराळ होण्यापेक्षा तिकडे उपाशी मेलेलं परवडतं आधीच.
जायचं नाही तिकडं.
बांधायला पिलं दिले बिबट्यानी.
मग काय बांधायलाच पिलो तो, त्याची आई बी असेल तिथं.
मग काय?
हा, जायचं नाही आता, उपाशी मेलेलं घरात गपचीप झोपलेलं परवडेल.
अजिबात जायचं नाही तिकडं आता.
अयो. ओ.
हा. पाहुणं तर पडता पडता वाचलं, लयच गेलं बाबा अचानक. पण लागलं नाही ना?
नाही नाही.
जाऊन दे आता. आता काय जाऊ नका सकाळपर्यंत. आपण सकाळी ना सरपंचाला जाऊन बोलू करू, ते करू एकदा, मगच रानात जाऊ.
आधीच हात मोडला, वरनं पडलो असतो हिरीत. मन बघू सरपंच कावा भेटते तवा बोलू, तवा बांधव जाऊ.
हा. नाही, आता नाही जायचं रानात.
एकदाच घरी पोचलो आता, गोदाडत पडा, गोदाडत पडा आता.
आता घरी पोचलो रे, आता गपचूप गोधडे झोपा. चला बाबा.
आणि अजिबात रानात जायचं नाव घेऊ नका अजिबात कोणी, रानात जायचं नाव घेऊ नका अजिबात.
नाही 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 नाही, आता नाही रानात जायचं रे. काय खरं असतंय.
हो, तिथं काय तर हाय हो.
हा. कुठं?
तिथं बघा काय तर पिल्लू कशाचं तर.
जाऊन ते कुठे काय असतं तेव्हा.
अहो बघा पिल्लू कशाचं तर.
चल बरं दाखव.
जावा तुम्ही, मी नाही बॅटरी.
बेती दे बरं.
बॅटरी बघून दे बरं, थांब बघून दे.
हळू जा.
कुठं आहे बे?
तिथं हाय बघा पिल्लू, बिबट्यासारखं दिसतंय बहुतेक.
तुम्हीच येऊन दाखवा इकडे, काय आहे, कुठे दाखवा.
कुठे दाखव बरं.
तो का तो का दाखवा.
हो, काय आहे हे?
लय जवळ जाऊ नका.
लको लको बिबट्याचं पिल्लू आहे. चला हे, चला, पळाय पळाय आहे, चल चल.
आयलं रे, बिबट्याचं पिल्लू रे.
आहे बी असं, आहे बी असू शकते रे त्याची.
आज आपला फराळच होता.
आई बी होती रे बाबा, पळा पळा पळा.
पळा रे बाबा, भरणं बिरणं गेलं तिकडं चुलीत, आपला जीव गेल्यावर काय करा. पळा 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 लवकर पळा, ए पळा लवकर, चला घर गाठायचं बघा लवकर, वस्ती गाठायची बघा. माणसं बोलवा, माणसं बोलवा, कालवा करा.
रे बाबा, आता काय रानात जाणार नाही मी तर.
जाळू दे त्या मोठीचा.
आता काय रानात जायचं नाही
आधीच कशाला
आता काय पुढं पण
सकाळपर्यंत.
बांधले?
त्या बिबट्याच्या फरार होण्यापेक्षा तिकडे उपाशी मेलेलं परवडून आधी.
जायचं नाही तिकडं.
बांधायला पिलं दिले बिबट्यानी.
मग काय बांधायलाच पिलोय तो, त्याची आई बी असेल तिथं.
मग काय?
हा, जायचं नाही आता.
अजिबात जायचं नाही तिकडं आता.
उपाशी मेलेलं घरात गपचीप झोपलेलं परवडलं.
अयो. ओ.
हा. पाहुणं तर पडता पडता वाचलं, लयच गेलं बाबा अचानक. पण लागलं नाही ना?
नाही नाही.
जाऊन दे आता. आता काय जाऊ नका सकाळपर्यंत. आपण सकाळी ना सरपंचाला जाऊन बोलू करू ते करू एकदा, मगच रानात जाऊ.
आधीच हात मोडला, वरनं पडलो असतो विहिरीत. मन अयो. बघू सरपंच कावा भेटतात तवा मग बोलू, तवा बांधव जाऊ.
हा. नाही, आता नाही जायचं रानात.
एकदाच घरी पोचलो आता. गोदाडत पडा, गोदाडत पडा आता.
आता घरी पोचलो रे. आता गपचूप गोधडे झोपा. चला बाबा.
आणि अजिबात रानात जायचं नाव घेऊ नका अजिबात कोणी.
नाही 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 नाही, आता नाही रानात जायचं रे.
रानात जायचं नाव घेऊ नका अजिबात.